बारामती विधानसभा मतदारसंघ हा राजकीय, आर्थिक आणि सामाजिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा आहे. येथे विकास कामांवर आणि कृषी क्षेत्रावर लक्ष केंद्रित केले जाते आणि येथील राजकीय परंपरा महाराष्ट्राच्या राजकारणात विशेष स्थान राखून आहेत. बारामती विधानसभा ही नेहमीच पवार घराण्यामुळे चर्चेत असते, पण पक्षफुटीनंतर आता शरद पवार आणि अजितदादा पवार नक्की काय भूमिका घेतात हे पाहण्यासारखे आहे. आज आपण याच बारामती विधानसभेचा थोडक्यात आढावा घेऊ, पण त्याआधी आपल्या लाडक्या Vishay Haard या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि आमच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. बारामती लोकसभा मतदारसंघात एकूण सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. बारामती, दौंड, इंदापूर, भोर, खडकवासला, पुरंदर असे सहा मतदारसंघ आहेत. बारामती विधानसभा मतदारसंघातील पहिला मतदारसंघ आहे बारामती. बारामतीचे विद्यमान आमदार हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादा पवार आहेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत अजितदादा पवार यांना भारतीय जनता पक्षाचे महादेव बाबर यांनी लढत दिली. महादेव बाबर यांनी दोन हजार चौदा सालीही अजितदादांना लढत दिली होती, पण यंदाची लढत ही नक्की कशी होणार ते आता आपण पाहू. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीसाठी अजित पवार यांनी निवडणूक लढवणार नसल्याचे स्पष्ट सांगितले आहे. तर दोन हजार चोवीसची मुख्य लढत ही शरद पवार गट विरुद्ध अजित पवार गट अशी दिसून येणार असल्याचे दिसत आहे. शरद पवार गटाकडून शरद पवार यांचे नातू युगेंद्र पवार तर अजित पवार गटाकडून अजित पवार यांचे चिरंजीव जय पवार यांचा आमनासामना होऊ शकतो. जय पवार हे सध्या राजकारणात सक्रिय असल्याचे खूप वेळा दिसून आले आहे. जय पवारांनी बारामतीत जनता दरबार घेत नागरिकांचे प्रश्न समजून घेण्याचे आणि त्यावर उपाययोजना राबवण्याचे काम करताना दिसून आले आहे. तर युगेंद्र पवार हे श्रीनिवास पवारांचे पुत्र आहेत. फलटण तालुक्यातील शरयू साखर कारखान्याचे ते काम पाहतात आणि सोबतच ते विद्याप्रतिष्ठान शैक्षणिक संस्थेचे खजिनदार आहेत. दौंड विधानसभा मतदारसंघ. दौंडचे विद्यमान आमदार हे भारतीय जनता पक्षाचे राहुल सुभाषराव कुल आहेत. दोन हजार एकोणीसची लढत ही भारतीय काँग्रेस पक्षाचे संजय जगताप तर भाजपचे अभय बनसोडे यांच्याशी झाली होती. सध्या दौंड विधानसभा मतदारसंघातून लढण्यासाठी बारामतीचे पहिले खासदार केशवराव जेधे यांचे नातू युवा नेते दिग्विजय सर्जेराव जेधे हे निवडणूक लढण्यास तयार असल्याचे दिसत आहे. दिग्विजय जेधे सध्या जनसंवाद पदयात्रा काढून जनतेच्या समस्या समजून घेण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत. शरद पवारांनी संधी दिली तर दौंड विधानसभा मतदारसंघातून लढण्याची इच्छा दर्शवली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडून सध्या तरी राहुल कुल यांचेच नाव असल्याची चर्चा आहे, तर भाजपने आपला उमेदवार अजून गुलदस्त्यातच ठेवला आहे. इंदापूर विधानसभा मतदारसंघ. इंदापूरचे विद्यमान आमदार हे राष्ट्रवादी काँग्रेसचे दत्तात्रय भरणे आहेत. इंदापूर विधानसभेची मागील लढत ही दत्तात्रय भरणे विरुद्ध भाजपचे हर्षवर्धन पाटील अशी झाली होती, ज्यात फक्त एकतीसशे दहा मतांनी हर्षवर्धन पाटील यांना पराभव स्वीकारावा लागला. हर्षवर्धन पाटील हे भाजपमध्ये प्रवेश करण्याआधी ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते. दत्ता भरणे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार यांचे जवळचे सहकारी आहेत. इंदापूर विधानसभा मतदारसंघ जागा वाटपात नक्की कोणाकडे जाणार हे अद्याप तरी स्पष्ट नाही. पण जागा वाटपात इंदापूर मतदारसंघ जर राष्ट्रवादी काँग्रेसकडे आला तर इंदापूरचे विद्यमान आमदार हेच पुन्हा उमेदवार असतील अशी चर्चा आहे. ज्याचा आमदार आहे त्याला जागा दिली जाईल या तत्वावर जर जागा वाटप झाले तर हर्षवर्धन पाटील अपक्ष उमेदवार म्हणून लढतील अशी चर्चा आहे. महायुतीकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता भाजपकडून हर्षवर्धन पाटील तर राष्ट्रवादी काँग्रेसकडून दत्ता भरणे असू शकतात. तर शरद पवार गटाकडून सोनईचे संचालक प्रवीण मने असू शकतात. तर आप्पासाहेब जगदाळे यांचेही नाव चर्चेत आहे. भोर विधानसभा मतदारसंघ. भोरचे विद्यमान आमदार हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे संग्राम थोपटे आहेत. संग्राम थोपटे हे अनंत थोपटे यांचे चिरंजीव आहेत. संग्राम थोपटे हे दोन हजार नऊ पासून राजकारणात सक्रिय आहेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेच्या कुलदीप कोंडे यांना पराभव स्वीकारावा लागला. सहकार चळवळ, शिक्षण संस्था, स्थानिक संस्थांवरचे वर्चस्व तर मतदारसंघातील अनेक निकाली काढलेले प्रश्न या सर्वांमुळे संग्राम थोपटे यांचे भोर मतदारसंघात चांगलेच वर्चस्व आहे. महाविकास आघाडीकडून संग्राम थोपटे तर दुसरीकडे शिवसेना शिंदे गटाकडून त्यांचे पारंपरिक विरोधक कुलदीप कोंडे तर अजित पवार गटाकडून माजी आमदार काशीनाथ घुटवल यांचे चिरंजीव विक्रम घुटवल तर नगरसेवक किरण दगडे पाटील हेही निवडणूक लढण्यास इच्छुक असल्याची चर्चा आहे. खडकवासला विधानसभा मतदारसंघ. खडकवासलाचे विद्यमान आमदार हे भारतीय जनता पक्षाचे भीमराव तापकीर आहेत. दोन हजार एकोणीसची लढत ही भाजपचे भीमराव तापकीर तर राष्ट्रवादी काँग्रेसचे दिलीप तुपे आणि मनसेचे संदीप काळे यांच्यात ही लढत झाली होती. महायुतीत हा मतदारसंघ भाजपला जाण्याची शक्यताही नाकारता येणार नाही. मनसेचे दिवंगत आमदार रमेश वांजळे यांचे पुत्र मयुरेश वांजळे आगामी निवडणूक लढवणार असल्याची चर्चा आहे. खडकवासला विधानसभा मतदारसंघ भाजपने अजित पवार गटासाठी सोडावा तर त्या बदल्यात वडगाव शेरी हा मतदारसंघ घ्यावा अशी मागणी कार्यकर्त्यांची आहे. अजित पवार गटाकडून रुपाली चाकणकर, दिलीप बराठे, विकास दांगट यांचेही नाव चर्चेत आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत मयुरेश वांजळे अजित पवार गटाकडून लढतील की मनसेकडून लढणार की अपक्ष लढणार हे अजून तरी स्पष्ट नाही. पुरंदर विधानसभा मतदारसंघ. पुरंदरचे विद्यमान आमदार हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे संजय जगताप आहेत. दोन हजार एकोणीसची विधानसभा लढत ही भारतीय जनता पक्षाचे महादेव बाबर यांच्याविरुद्ध भारतीय राष्ट्रवादी काँग्रेसचे संजय जगताप यांच्यामध्ये झाली. संजय जगताप हे लोकप्रिय स्थानिक नेते आहेत. त्यांनी त्यांच्या मतदारसंघात बरीच विकास कामे केलेली आहेत. त्यांनी त्यांचा जनसंपर्क चांगलाच वाढवलेला आहे. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीसाठी ते प्रमुख दावेदार असू शकतात. तर भाजप पुन्हा एकदा महादेव बाबर यांना मैदानात उतरवतील अशी शक्यता आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुरंदरमधील आपली जागा मजबूत करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून तसा तगडा उमेदवार देण्याची शक्यता आहे.
आज आपण बारामती विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतला. बारामती विधानसभा मतदारसंघात सध्या तरी कोणा एकाचे असे वर्चस्व नाही. मागील निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसला दोन तर भाजपला दोन आणि भारतीय काँग्रेस पक्षाला दोन अशा जागा गेल्या आहेत. यंदाच्या निवडणुकीत पुन्हा हेच चित्र पाहायला मिळणार का, की पवार विरुद्ध पवार हा सामनाच पाहायला मिळणार? बारामती विधानसभा मतदारसंघात शरद पवार की अजित पवार, नक्की कोण आपले वर्चस्व प्रस्थापित करणार? आता ह्या नव्या पिढीला जनता कितपत स्वीकारेल हे पाहण्यासारखे आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला नक्की कमेंट करून कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या Vishay Haard या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.